यो वज मरणाचा आणि पाऊस तरी इतका सांगूच नका. नशीब थांबले जराशी, वल्ली सुद्धा नाही झाले मी. लयच बाय फजिती, नुसते एकामेकाला ढकलं ढकली करत होते ते. कोणाला काय यायचं? होय.
शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ सगळ्यांना मित्रांनो. तर मित्रांनो, आज आम्ही पोहोचलोय आमच्या गावी पुण्यावरून. मित्रांनो, आज वार आहे गुरुवार आणि गुरुवारी सकाळी जवळपास आम्ही घरी पोहोचलो बघा एक 10च्या आसपास. आता वाजलेले जवळपास मित्रांनो दुपारचे म्हणजे 1-1:30 झाला आहे बघा टाईम सध्या. आणि आल्या आल्या अनुष्का बघा कुठल्या कामाला लागलेली आहे, कारण की आज गुरुवार असल्यामुळे अनुष्काला इकडं गुरुवारची पूजा मांडायची होती साईबाबांची, त्यामुळं आल्या आल्या तिची घाई चालू आहे.
त्यामुळं आम्ही घाई केली. तर बघा मी कशी मस्तपैकी पूजा मांडलेली, एकदम फ्रेश फ्रेश वाटायली मला मस्तपैकी. आधी म्हणलं आले, आंघोळ वगैरे केली, घर सगळे स्वच्छ केले, त्याच्यामध्ये टाईम गेला माझा, त्यामुळे उशीर झालेला आहे. आणि मला गुरुवार असतो तर निरंकार गुरुवार असतो, त्यामुळे मी ह्यांना स्वयंपाक बनवला आणि माझ्या स्वयंपाकाचं काय टेन्शन घेतलं नाही. निरंकार असतो म्हणून जेवण्या पिवण्याचा काय माझा राडा नाही राहिला. तर त्या मी पूजा केली सुरुवातीला पहिल्यांदा देव वगैरे सगळे असे 4-5 दिवस जायचं म्हणलं तरी सगळे देव ते खराब झाले, त्यामुळे सगळे देव वगैरे स्वच्छ पूजा केली. आणि आज नागोबाची पण पूजा केली. तर बघा मी तिथं नागोबाची पण हा तर आज भावाचा उपवास असतोय, त्यामुळे पूजा वगैरे करतात.
नागपंचमी पण आहे उद्या मित्रांनो, त्यामुळं.
तर कशी मी पूजा केली त्या पद्धतीने कोणतंच करत नाही.
आणि हा डाकू इकडे बघा, हे बघा, हे हे ह्याची एवढी मस्ती चालू आहे बघा इथं आल्यापासून.
ना जाय खाऊ
3-4 दिवस, जवळपास 4-5 दिवस मित्रांनो आम्ही खूप म्हणजे खूप भयानक असं फिरलेलो आहे बरं का पुण्यामध्ये. एक एक व्हिडिओ तुम्हाला असे पाहायला पण भेटतील आता.
हा खायचं हा, धर, चला धर.
त्याला केळ आताच खाऊ घातलं मी त्याला.
जाऊ दे, काय खायचं ते खाऊ द्या त्याला. तर बघा मी अशा अशा पद्धतीने माझी दरवर्षी साईबाबाची पूजा असते, तर मी ह्या वर्षी पण माझ्या साईबाबाची पूजा केलेली अशा पद्धतीने. आता राहिली माझी फक्त पोथी ती वाचायची, तर मी थोडं ह्यांना घेणार आहे आधी. बघा ह्यांचं कशी चालू आहे. इथं राडा एवढा मोठा टाकलेला आहे, सगळं सामान पहिल्यांदा आज पहिला गुरुवार आहे ना, तर सामान राहिलं होतं.
आणि योगायोग कसं झालं मित्रांनो, आम्ही पण आजच गुरुवारचं आल्यामुळे थोडी धावपळ झाली बघा आमची, त्यामुळे एवढं सरळ राडा दिसत असेल तुम्हाला इथं, कारण की आवरण वगैरे झालेलं नाही अनुष्काला थोडं होतं.
नाही, मी सगळं इकडलं आवरलं, सगळं स्वच्छ केलंय, कारण की पूजा मानल्यावर गुरुवार मानल्यावर सगळं घर आधी स्वच्छ करून घ्यावं लागते. पुसून ते घेतलं, सगळं आवरलं. आणि हे देवाचं सामान
आणू ह्याचा लय राडा चालला गाड्या आता, तू आवर, ह्याला थोडं घे आता, झोपेतनं उठलाय तो पण आता. तर चला मित्रांनो, भेटतो मी तुम्हाला थोड्या वेळात. हिची तोपर्यंत पूजा वगैरे होती आता, आणि त्यानंतर मित्रांनो आम्हाला जेवण वगैरे करायचं आहे. आता अनुष्का तर उपवास असल्यामुळे ती काय जेवणार नाही, पण मला तर भूक लागलेली आहे, कारण की मी रात्री येताना बसमध्ये जेवलो होतो.
चलो चलो हा जरा काही तो फळं पिल्लू ती सफरचंद कुठे.
ठेवते बाजूला चल.
तर तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला आहे. तर बघा
काल मित्रांनो गुरुवार होता, काल दिवसभर हिला उपवास होता, त्यामुळे काय खायला भेटलं नाही. रात्री शाबू खाऊन झोपलो. ए शांत,
हा, कारण की काल भावाचा उपवास असल्यामुळे संध्याकाळी पण फराळीचंच करायचं होतं, ते उपवास सोडता आला नसता, त्यामुळं मी फराळीचंच केलं.
ए त्याला घे, त्याला घे, त्याला घे. होयो होयो.
आणि आता मी सकाळी सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक.
काल साबुदाणा खिचडी खाऊनच झोपलो आम्ही, कारण सगळ्यांनाच उपवास होता गुरुवार.
तुम्हाला असते
म्हणजे तेच रे बाबा, तुला होता, आणि त्या तुझ्याबरोबर आम्हाला पण तसंच मान लागत आहे. हिला उपवास असला की आमच्या घरामध्ये उपवास असतो.
म्हणजे ज्याला उपवास असतो ना हा.
आणि आज मित्रांनो हे बघा, आज नागपंचमी आहे आणि नागपंचमीचा अनुष्कानं स्वयंपाक काय बनवला मी तुम्हाला दाखवतो.
हाय.
हे बघा, ही कशी भाजी, आमटी, आमटीच ना, आमटी, इकडं राईस, इकडं पापड, भजे, चपाती आणि तिकडं अजून कढी. ए सांडल सांडल सांडल.
घ्या ना ते पाणी घ्या ना.
इकडे हिने कढी पण केलेली आहे बघा, कढी देईल ती आता मला, कढी माझी फेवरेट आहे. आणि त्याचमध्ये मित्रांनो आमचा चिव आज लय म्हणजे लय सतवायला लागलाय. वातावरण थोडं चेंज झालेलं आहे तिकडून आल्यापासून. आणून त्याला घेतो, ते राहू दे, कढी राहू दे, त्याला घे घे, पॅन्ट पॅन्ट भरून त्याची,
नाही भरत, कुठं पाणी चाललंय ते ताट घ्या तुमचं.
मी त्याच्यामुळे त्याला घे म्हणतो तुला पहिलं तर.
झालं आमचं ताट वाढून. तर झालं आता सगळा स्वयंपाक.
हां
काय तुला काय पाहिजे, तुला काय पाहिजे, तू काहीच खात नाही बाळा त्यातलं.
हे बघा ताट रेडी झालेलं आहे मित्रांनो. तर चला या सगळ्यांना जेवण करायला खूप भारी असं जेवण बनवलेलं आहे अनुष्कानं आज. होय
खाऊन बघा ना मस्त लागते का. चला तुमच्या पोटामध्ये 100 उंदरं कुडतडत होते, खाऊन घ्या पटकन.
आज <laughs> मला भूक लय वेळाची लागली होती मित्रांनो.
हा
मी तिला बनव बनव म्हणत होतो पण ती काय लवकर बनवून देत नव्हती जेवायला, कारण की निवद दाखवायचा वगैरे राहिला होता. आज पुरणपोळी स्वयंपाक असतो ना, त्यामुळे पूर्ण दिवस हिनं कामातच घालवला आज सगळा.
खेळा.
घे घे बस साईडला इकडं, चला तिकडे रूममध्ये जेवून आपण जाऊन.
नाही इथंच बरे आता. ही सगळा एवढा मोठा राडा घेऊन जा या.
बर हा बघा डाकू आमचा.
त्याच्यावर ताट कुठं गेलं?
ए इकडे बघ पिल्लूडा, ए पिल्लू अंशू इकडे बघ की, एक पळ दे ना, एक पळ दे ना, कर कर, ऐ ढासळशील. चल मी त्याला घेतो आता. तर चला गाईज मी करतो जेवण, भेटतो तुम्हाला लगेच जेवण झालं की.
यो वज मरणाचं आणि पाऊस तरी इतका सांगूच नका. नशीब थांबले जराशी, बोलली सुद्धा नाही झाले मी. लयच बाय फौजी ती नुसते एकामेकाला ढुकलं ढुकली करत होते ते. ह्याच्या खाली चवाळ्या खाली थांबलो तर ह्याला जागा भेटते का त्याला जागा. लयच पाऊस आणि इतका चिखल चिखल राडा राडा होता ना. मी येता येता तिकडून येत असते रीना मावशीच्या इथं, आधी पाय धुत असते कारण की लय राडा होतोय.
तोंडाला का पावडर लावली का पीठ लावलं काही मिळत लागा ना, लयच गोरी दिसायला लागली. लय पडला पाऊस,
अहो पावसात भिजले ना म्हणून रीना मावशीच्या घरी 5 मिनिटं गेले, हात पाय धुतले, थोडंसं आवरलं ना आले. ए तू कुठं चालला मासा?
एवढा नव्हता पण पाऊस, थोडा कमीच होता पाऊस, कमी होता का पाऊस, एवढा नव्हता.
हा? अहो चांगला सटकार आलता, एक सटकार आलता ना 5 मिनिटं.
ह्याला घेऊन तू मस्तपैकी
लय पाय दुखायले तर वजन तीन लय बेजार लेकरू.
काय आणलंस एवढं वजाला आज?
बघा ना मी बाजार थोडा
8 दिवसाचा करता काढती का तू?
8 दिवसाचा करताच काढावा लागते कारण 8 दिवसासाठीच असते माळवणी.
हे 8 दिवसात काय आणलं नव्हतं मागच्या शुक्रवारी, आता ह्या शुक्रवारी
तर बघा मी माझ्या पिल्लूसाठी आणले. माझ्या नवऱ्याला तर काय आठवण राहत नाही, पण मी सगळं घेऊन येत असते.
ठेव हे मासा बघ.
ए देखो पिल्लू, ए अंशू,
तिथं घाटात का कमी खाल्ले होते का तू कंस, तर आज घेऊन आलीस, तिथं बी खाल्ले होतेस ना. इथं मित्रांनो खोटं नाही सांगत, तिथं कंस खाल्ले आणि एवढं येड्यासारखं केलं होतं ना.
दाढी मोड खाता येत नव्हतं. अहो कणीस माझ्या नावाने होत, ऐका ना, माझ्या नावाने कणस घेत होते, पण मला दाढी म्हणून कणीसच खाता येत नव्हतं तिथं, म्हणून मी खातच नसायचे. मग हेच खायचे, हेच खायचे.
काय काय आणलंस तू आज भाजीपाला?
भाजीपाला सगळं आणलाय मी. तर चला आता मी भाजीपाला वगैरे आधी सगळ्यात आधी सामान काढून घेते ना. कोणाला खायचं होय.
तर चला चला चला, मस्त मस्त पैकी आता ह्या आठवडाभरासाठी बाजार लागतंय. आणि आता कसं पावसाळा आहे त्यामुळे भाजीपाल्याचं काय टेन्शन नाहीये, काय वाटतच नाही आता.
आता आज भाजीपाला जरा जास्तच आणल्यासारखा दिसायला अनुष्का मला तो.
बघा जास्तच आणलाय मी
<laughs> एवढी गरज नव्हती ना आणायची का?
कोथिंबीर. अहो लागतंय व हप्ताभर गेल्या हप्ती आपण गावाला गेलतो, आपण आलो कवा 2 दिवसासाठी मला किती फजिती पडली.
कशाचा हप्ताभर का हप्ताभर राहतं का हे? गुरुवारी.
गुरुवार शुक्रवार किती ताण पडला 2 दिवसासाठी. चिवला डब्या, चिव तर गेलीच नव्हती तसं म्हणायला गेलं तर, तिची तब्येत खराब झाली. शेपू आणलाय, शेपू पण केवढा मोठा आणलाय बघा. शेवग्याच्या शेंगा आणल्यात, कारण की माळवं कसलंच नव्हतं. मी जायच्या टायमाला सगळं मी हे करून गेलते. आणि हे पण आणलेलं आहे, काय हो काकडी.
ए शांत बस.
बाई मुळाचं ध्यान राहिलं.
मुळाचं काय होतं?
सोमवारी मुळा लागतं ना खायला.
अरे यार आणायचं ना मग. जाऊ दे मी आणतो, राहू दे, राहू दे. जाणार आहे मी तसं पण मला जायचंच आहे बाहेर.
आणि हे बघा आता कसं माहिती का, आज सण होता, सगळं सकाळी भजे वडापाव ते केले, आपले भजे ते तळले होते, पापड कुरवडा, पण माझ्या लक्षातच नाही राहिलं. दर शुक्रवारी आम्ही वडापाव ते घेऊन येतात ना, तर घेतले, पण अर्ध्या वाटात आल्यावर माझ्या ध्यानात नाही राहिलं. तर मी आता बघा वडापाव वगैरे पण आणलेले, तरी पण ह्यांना खायला लावते. हे बघा मस्त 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 मस्त.
दर बाजारी आमचा हा सीन असतो, वडापाव भजे घेऊन आल्यानंतर खायचा. तुला काय झालंय? शांत बस ना जरा, कणसाला खेळत बसला.
हे घ्या वडापाव.
चला या,
तुला नाही, तुला खोकला येते. चला मी बाजार निवडते आता सगळा.
त्याला पाव दे खायला एखादा आणू.
पाव थांबा जरा.
ए पिल्लू तू शांत बसतो का? ए इकडे बघ, आणू पाव वड त्याच्यापासून. त्याला पाव दे फक्त, आणू पाव दे फक्त, मिरच्या आहेत.
मग काय घ्यायला लागला
तू कशाला खोलला गेला लगेच नंतर खाल्ला असताना रे.
नसता खाल्ला तरी. माझा बाळ हुशार आहे.
नंतर खाऊ ना, एवढं काय झाला. आधी चहा कर ना तू.
गोबी आता माळव काढले, माळव निवडते ना.
हे झाल्यावर करा, काय अडचण नाही.
हा माळव निवडून घेते. छोटा बच्चा जान के अयो सर सगळा मिक्स झाला. चुक्याला एक कॅरी बॅगच घ्यायला पाहिजे होती.
स्पेशल आणायचं ना भरून त्याच्याकडनं.
बघा याच्यातला आता केवढं घेतो निवडून काय माहिती. तर बघा आता मी कसं बाजार ह्या वेळेस भरपूर करून आले, कारण की उन्हाळ्यामध्ये एवढा काय बाजार भेटत नाहीये. उन्हाळ्यामध्ये खरंच एवढ्या माळव्याला तरसत होतो आम्ही, कारण की भेटतच नाही जास्त भाजीपाला, चिरड येते उन्हाळ्यामध्ये मला तर. पण पावसाळ्यात आमच्या शेतामध्ये सुद्धा भरपूर सारा लावलेलं आहे आम्ही शेतामध्ये, पण काय करावं माझं जाणंच होत नाही शेतामध्ये. हे लहान असल्यामुळं मी काय जात नाही शेतामध्ये. जाऊ द्या. पण आमच्या शेतामध्ये कोथिंबीर लावली.
आता जायला चालूच होणार आहे, तसं पण जायला चालू होणार आहे. आता करायची आपल्याला कापसाची खुरपणी चालू आहे आमच्या मित्रांनो, ते पण आता करावं लागेल.
तुम्ही दरवेळच्या डायलॉगला तसंच म्हणता, दरवेळच्या डायलॉग.
पण जायचंच ना आता, जाऊन एक एक चक्कर तर मारून आपण जाऊन.
ह्याचं जावळ काढल्याशिवाय आपल्याला शेतामध्ये जायचं नाही.
काय होत नाही, याला मावशीकडे देऊन आपण जाऊ. म्हणजे आता तू तसं बोलली जावळ काढल्याशिवाय जायला जमत नाही, तर लोक कमेंट्समध्ये बोलते तुम्ही 17-60 तिकडे फिरून आला गावं, तेव्हा तुम्हाला जमलं नाही ते जावळ, आणि आता रानात झालं बरं जावळ आलं तुमचं.
तिथं नसतं जावळ.
काय आणि उगं नखरे, तुला उगं कारण पाहिजे घरी थांबायला.
काकडी
खाल्लं का भेंडी?
हे लागलं त्याला
<laughs>
लय बाय पोरगं आहे.
टमाटे दे, धुवून दे, धुवून देतच नव्हती देऊ.
टमाटर
आज बाळा नागपंचमी, तू कुठं झोका खेळायला गेली नाही का ग? हा अनुष्का
वरीच बांधला नाही एवढा मोठा, वरी बांधलाय खाली. सगळ्या लोळत आहे पोरगं.
त्याला एका साईडला ठेवायचं. आल्या आल्या त्या आल्या घुसलं तुझ्यात.
आले आले एका साईडला त्या कोपऱ्याला ठेवलं तरी ह्या कोपऱ्याला आले ती.
लागलं बघ भेंडी खायला. काय ते गवार गवार.
गवत.
आणि त्याला बाजूला की ए इकडे चल, माझ्याकडे चल चल. अयो आता हानती मम्मी, आता हानती मम्मी. आताच टमाटा खाल्ले, दोन टमाटे खराब केले त्यांनी. कुठे हे टमाटे खराब केले त्यांनी? एक हे बघा, हे बघ कसले टमाटे केले.
नाही भाजीला वापरलं.
हे दिसतं तुम्हाला? हे बघ कसं खाल्लंय.
जरा चांगली भाजीला जास्त नको.
<laughs> दे त्याच्या हातात एकदा, दे त्याच्या हातात एकदा, एकदा तिच्या हातात दे. काय करते बघ. घेऊ दे, घेऊ दे हातात, हातात घे. आंबट लागलंय त्याला पहिल्यांदा.
आंबट लागलं त्याला, कळालं लगेच त्याला. आंबट आहे.
दोन चार जागा तर चिरलंय बघ ना कसं खाल्लंय. बरं चला करा बरं चहा आता.
उंदराने कुरताडले.